कोकणातील हे रहस्यमय देवस्थान तुम्हाला माहीत आहे का, जिथे गेल्यावर तुम्हाला कांतारा मूवीची आठवण होईल? हे एक फक्त देवस्थान नाही तर श्री डुंगेश्वर देवाची देवराई असून येथे झाडावरचे पान देखील तोडायला मनाई आहे. नमस्कार मित्रांनो, मी Yogesh Pawar. काही दिवसापूर्वी मी आणि माझे मित्र तळ कोकणात फिरायला गेलो होतो, तेव्हा या देवस्थानाला भेट देण्याचा एक योग आला. आम्ही सर्व दर्शनासाठी या देवस्थानाच्या दिशेने निघालो. गावातून वाट काढत आणि निसर्गाचा आनंद घेत आमचा एक छोटासा ट्रेक चालू झाला. पण काही अंतर पुढे जाताच रस्ता संपला आणि आम्ही वाट चुकलो. पुढं काय दिसत नाही रे पण. संपूर्ण जंगल परिसर असल्यामुळे आम्ही माघारी फिरण्याचे ठरवले. पण म्हणतात ना, देवाच्या दर्शनाची प्रबळ इच्छाशक्ती असेल तर देव तुम्हाला दर्शन देतो. हा श्रीदेव डुंगोबा म्हणजे येथील गावकऱ्यांचा Rakhandar आणि तो साक्षात एका मावशीच्या रूपात आम्हाला वाट दाखवण्यासाठी आला आणि पुन्हा आमचा प्रवास सुरू झाला. एक छोटीशी नदी पार करून आम्ही दोन्ही बाजूला असल्या गर्द झाडीतून व शांतमय वातावरणातून वाट काढत आमचा प्रवास करत होतो.
लय आतमध्ये हा मंदिर.
भाई, देव सहसा लवकर प्राप्त होत नाही. काही क्षणात देवस्थान परिसरात पोहोचताच मंदिराच्या घंटेचा आवाज आमच्या कानावर पडला.
मित्रांनो, या देवस्थान परिसरात प्रवेश करताच आपल्याला असंख्य घंटा व भगवे ध्वज नजरेस पडतात. त्याखाली असलेला शिवलिंग पाहताच आपल्याला कांतारा मूवीची आठवण होते. मित्रांनो, स्थानिक गावकऱ्यांच्या सांगण्यानुसार हे एक फक्त देवस्थानच नाही तर श्रीदेव डोंगेश्वर देवाची एक देवराई आहे. या जागेचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे येथे झाडाचे पान देखील तोडायला मनाई आहे. येथील गावकरी वर्षानुवर्ष ही परंपरा व ही देवराई जपत आहे. श्रीदेव डोंगेश्वर हा या गावाचा Rakhandar आहे. तो येथील जल, वन आणि या गावातील लोकांचे रक्षण करतो. कोकणात एकूण एक हजार आठशे अठ्ठेचाळीस देवराई आहेत, त्यापैकी एक देवराई होय. एकीकडे विकासाच्या नावाखाली बेसुमार जंगल व वृक्षतोड करून पर्यावरणाचा ऱ्हास होत असताना दुसरीकडे आमच्या या कोकणात ही देवाची जंगले, देवाची वनराई देवावरच्या श्रद्धेपोटी निसर्गाचा वारसा म्हणून आम्ही आजही जपत आहोत. मित्रांनो, या देवस्थानाचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे या देवस्थानाला छप्पर नाही. श्रीदेव डोंगेश्वर देवाला मनापासून केलेले नवस तिथे पूर्ण होतात आणि त्या नवसाची परतफेड म्हणून येथे घंटा बांधली जाते. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्र व परिवारांसोबत शेअर करा. मित्रांनो, या जागेचे लोकेशन मी तुम्हाला सांगणार नाही, कारण ही जागा येथील गावकर ज्याप्रमाणे जपले ती तशीच राहावे अशी माझी मनापासून इच्छा आहे. त्याबद्दल क्षमस्व असावे. तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय शंभूराय.
हर हर महादेव.